हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं म्हणतात ना, संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे, तसंच काहीसं आपलं आहे ना, संडे हो या मंडे रोजच आपल्याला घरातली कामं वेळेवरती करावी लागतात. त्यातून पण जरासा उशीर झाला की मग सगळ्याच कामांना उशीर होतो, असं होऊन जातं. आज संडे स्पेशल आमच्याकडे नॉनव्हेज होतं आणि त्यात माझी तब्येत पण काही व्यवस्थित नव्हती म्हणून मी उशिरा उठले आणि त्या गोळ्यांचा परिणाम एवढा होतोय ना की डायरेक्टली मला झोपच येत होती. सकाळी मला लवकर उठूच वाटत नव्हतं. कशी बशी उठले, आंघोळ वगैरे आवरून घेतली. आज काही हेअर वॉश वगैरे करायचा नव्हता कारण परवा दिवशीच हेअर वॉश वगैरे केला होता. मग डायरेक्टली आंघोळ करून घेतली आणि जेवण बनवायला लागले. देवाला दिवा वगैरे लावून घेतला. आता म्हटलं आज नॉनव्हेज खाणार म्हटल्यानंतर संध्याकाळी दिवाबत्ती करता येणार नाही. आणि हे आधी मला माहीत नव्हतं बरं का, सकाळी नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ना मग दिवाबत्ती करायची नसते. पण आत्ता आत्ता समजायला लागले म्हणून मी आता परत करत नाही, असं होतं. आणि इथं मग नॉनव्हेजचा बेत बनवायला घेतला होता. ह्यांच्यासाठी प्रॉन्स आणले होते आणि माझ्यासाठी चिकन. मी ह्यांना म्हटलं होतं की माझ्यासाठी चिकन नको म्हणून, पण तरी पण ह्यांनी आणलं होतं. एकटेच कसं नॉनव्हेज खाणार म्हणून. आणि प्रॉन्स वगैरे मला अजिबात तसलं काय आवडत नाही, स्मेल आला तरी कसं तरी होतं. म्हणून ह्यांनी बोलले होते की जसं तुझं तू आणि माझं मी असं आपण बनवूया दोघं मिळून, फक्त तू एकदम मसाला हे करून दे, म्हणजे मिळून कामं केली होती. त्यांनी चिकन आणि प्रॉन्स मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि मग मी मसाला काढणार होते आणि मग दोघं मिळून दोघांच्या वेगवेगळ्या भाज्या बनवणार होतो. धनुष पण मध्ये आधी आम्हाला हेल्प करत होता. आणि नॉनव्हेज असलं ना की मग खूप वेळ लागतो जेवण बनवायला, असं होतं. त्यात आधी ऑलरेडी मसाला वगैरे काय काढलेला नव्हता. मग मसाला काढून घेतला मी एकीकडं आणि तोपर्यंत चिकन आणि प्रॉन्स छान मॅरिनेट झाले होते. मग आम्ही दोघांनी पण बनवायला घेतलं. एकीकडे मी मला काळ्या तव्यातलं भाज्या खूप जास्त आवडतात म्हणून मी काळ्या तव्यात बनवायला घेतलं होतं. तेल टाकून घेतलं, आपला मसाला टाकून घेतला जो बनवला होता तो, आणि त्याच्यामध्ये जे काही आपल्या घरातले होते नव्हते एवढे सगळे मसाले टाकले आणि सगळा मसाला परतून घेतला. आणि आज हे खूप उत्सुक होते. म्हणजे आमच्या घरामध्ये कसं आहे माहिती आहे का, नॉनव्हेज असलं ना की किचनमध्ये जास्त लुडबुड असते, हे प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं. कारण ना जेव्हा मी माझ्या मैत्रिणींसोबत कॉलवर बोलते ना तेव्हा त्या पण सांगतात, हो गं बाई माझा पण नवरा असाच आहे. असे ऐन म्हणजे बाकी कोणत्या दिवशी येणार नाहीत, पण ज्या दिवशी नॉनव्हेज बनतं ना घरामध्ये मग सारखं किचनमध्ये फेऱ्या सुरू असतात, सारखी ये जा सुरू असते. जेवण बनवायच्या आधी मी सगळी कामं आवरून घेतली होती. आधीच उठायला लेट झाला होता. मग ह्यांनी बाहेर जाऊन चिकन वगैरे आणायला पण खूप उशीर झाला होता. मग पहिल्यांदा रात्रीची काही जी भांडी वगैरे होती ती घासून घेतली. म्हणजे रात्री तर काही फक्त चहाचे वगैरे भांडी होती ती क्लीन करून घेतली होती. फरशी पुसली, कपडे वगैरे भिजत घातली होती. म्हटलं मशीनला लावता येतील किंवा जर वेळ भेटला तर आपण ह्याने पण हाताने पण धुवून घेऊ शकतो, म्हणून मग ती भिजत घालून ठेवली आणि सगळं आवरून घेतलं होतं. तोपर्यंत हे घेऊन आले आणि ह्याच्यानंतर मग बनवायला घेतलं. अजून मला भाकरी बनवायच्या होत्या. मसाला चांगला भाजून झाल्याच्या नंतर मग मी त्याच्यामध्ये ना जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते टाकलं आणि त्यांनी मसाला भाजल्यानंतर ना प्रॉन्स टाकून घेतले, ते मिक्स करून घेतलं. तर प्रॉन्सची भाजी आमच्या घरामध्ये पहिल्यांदाच बनवत होती, पण म्हटलं कुठं मला खायचं आहे. ह्यांचा ह्यांचा स्वतःचा कारभार सुरू झाला होता. इथं 1-1.5 तासामध्ये आमचं मस्त नॉनव्हेजचं जेवण तयार झालं होतं आणि खूप टेस्टी झाली होती भाजी पण. दोघांच्या पण भाज्या खूप जास्त स्पायसी झाल्या होत्या. माझी जरा तरी कमी होती, पण ह्यांच्याकडून जास्त तिखट पडलं होतं, पण तसंच स्पायसी होतं ना तरी पण धनुषनेच खाल्लं. 1-1.5 तासानंतर ना जेवण बनवून झालं की आम्ही लगेच जेवण करायला घेतलं. तर आमचा सकाळचा जेवणाचा टाईम 3 वाजता होता माहिती आहे का, म्हणजे एवढा वेळ झाला होता आवरायला. इथं दोघांसाठी पण मस्त अशी ताटं करून घेतली आणि धनुषला पण खूप जास्त भूक लागली होती. लास्ट व्हिडिओला एका ताईंची कमेंट आली होती की तू जेवण इतकं छान बनवतेस ना की बघूनच पोट भरतं. तर मी त्याच्यावरती त्यांना परत रिप्लाय केला होता की खरंच का, तर त्या म्हटल्या होत्या खरंच की मी खरंच सांगते की तू जेवण खूप छान बनवतेस म्हणून. फक्त बघूनच जेवण सगळ्यांना आवडायला लागले माझ्या हातचं. संध्याकाळी आम्हाला जायचं होतं बाहेर. आज काही व्हिडिओ जास्त मी शूट केलेला नाही, कारण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे कामं पण सगळी रेंगाळत सुरू होती आणि सकाळची कामं भरभर आवरून घेतलेली. दुपारनंतर न टॅबलेट्स घेतले आणि परत झोप काढली, त्याच्यामुळे माझा चेहरा पण बऱ्यापैकी सुजलेलाच होता. म्हटलं थोडंफार जे काय आहे ना तोडकं मोडकं शूट करून टाकूयात, नाहीतर काय होतं मग बऱ्याच त्यांच्या कमेंट आहेत की आज व्हिडिओ का टाकला नाही, व्हिडिओ का टाकला नाही. सो म्हटलं त्यांच्यासाठी थोडं का होईना आपण काहीतरी शेअर करूयात. संध्याकाळी आम्हाला मार्केटमध्ये जायचं होतं, म्हणजे घरातला किराणा पण संपला होता, भाज्या पण आणायच्या होत्या. पण आज भाज्या काही घेऊन आलो नाही, फक्त आपला जो काही किराणा संपलेला ना तो घेऊन आला. म्हटलं तर तो उद्या डब्यांमध्ये भरून ठेवता येईल. आणि अशीच थोडीशी धनुषसोबत मस्ती केली. त्याला ही टोपी माझ्या पप्पांनी आणली आणि मी त्याला किती मागत होते, धनुष दे रे मला थोडा वेळ घालायला, पण धनुषला काय मला अजिबात ती द्यायची नव्हती, म्हणून तो खूप जोराजोरात रडायला लागला होता. इथे मस्त असा अंधार पण पडला होता आणि एवढं थंडगार वारं सुटलं होतं ना की काय सांगायलाच नको. आणि धनुष त्यातून ना मला निघ म्हणत होता, मला एवढं वाईट वाटलं ना तो असा बोलला. तर सगळे लाईट्स वगैरे ऑफ करून घेतले आणि मग आम्ही जायला निघालो. तब्येत बरी नसल्यामुळे आजचा संडे असाच घालवला, म्हणजे सकाळी उशिरा उठणं किंवा दुपारचं जेवण उशिरा आणि संध्याकाळी पण उशीरपर्यंत झोपून राहिले, घरातून कुठं बाहेर गेलेच नाही. आणि मग संध्याकाळच्या वेळेला गेलो, म्हणजे 7:30 वाजता गेलो असेल आम्ही, फक्त एवढा किराणा घेऊन आलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं घरी आल्यानंतर ना. कारण सकाळी जेव्हा नॉनव्हेज घरामध्ये बनतं ना तेव्हा संध्याकाळी स्वयंपाकाचा एवढा लोड नसतो, भात वगैरे केला तरी होऊन जातं. आल्यानंतर ना भाताचा कुकर लावला, जेवण वगैरे केलं आणि भांडी काय घासलीच नाही, तशीच ठेवून दिली, कारण मला खूप कंटाळा आला होता. आणि मग आम्ही दोघं पण तिघं पण आम्ही चालण्यासाठी गेलो आणि बाहेरची एवढी थंडगार हवा मस्त वाटते ना, एवढी झाडं झुडं त्यांची पानं वगैरे हलतात तर खूप छान वाटतं.
असा साधा सिंपलचा असा आमचा दिवस होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूयात परत आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. म्हणजे इथून पुढचा व्हिडिओ खूप मोठा येईल, म्हणजे आज खूपच छोटा बनवला आहे. सो प्लीज ताईंनो समजून घ्या. भेटू उद्या, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.